सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे हे जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करीत आहेत.
शांत घ्या जरा.
त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मंत्री माननीय शंभूराजे देसाई साहेब, त्याचबरोबर आदरणीय स्वर्गीय भाऊंचे सहकारी नामदार दीपकराव केसरकर साहेब हे या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करीत आहेत. त्याचबरोबर पलूस तालुक्याच्या वतीनं आमदार अरुणांना लाड, त्याचबरोबर आमदार गोपीचंद पडळकर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब हे या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत.
दादा दादा हात नाही द्यायचा, हात
माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब हे या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत. माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील हे आदरांजली व्यक्त करीत आहेत. त्याचबरोबर आमदार मानसिंगराव नाईक, सातारा जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आमदार जयकुमार गोरे भाऊ, सांगली जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विक्रम सावंत हे या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करीत आहेत. आमदार सुधीरभाऊ गाडगीळ हे या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत. सांगली जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख हे आदरांजली अर्पण करत आहेत.
खाली बसा. फोटोग्राफर
बरोबर आमदार.
माझे सहकारी ज्येष्ठ आमदार अनिल भाऊ बाबर यांचं दुःखद निधन झालं. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी एक धक्कादायक आणि दुःखद आणि वेदनादायी अशी घटना आहे. खरं म्हणजे सकाळी मला जेव्हा फोन आला की दुःखद बातमी आहे आणि दुःखद बातमी अनिल भाऊच्या निधनाची येईल असं कधी स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. कारण परवा समोर आपल्या लग्नाच्या कार्यक्रमात देखील भेट झाली. 25 तारखेला माझ्या गावी आले होते आणि काल रात्री त्यांच्या मुलाशी सुहास बरोबर माझं बोलणं झालं आणि सुहासला मी सांगितलं काय आवश्यकता भासली तर ताबडतोब आपण.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.